ladaki bahin योजनेचा गैरफायदा घेऊन योजनेला गालबोट लावण्याचे काम मुख्यमंत्र्यांच्याच सातारा जिल्ह्यातील निमसोड येथील दाम्पत्याने केले आहे. त्यामुळे शासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली असून या प्रकरणाची आता चौकशी सुरू आहे. प्रतीक्षा जाधव आणि तिचा पती गणेश घाडगे या दोघांना अटक करण्यात आली आहे. त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता 6 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. विविध आधार कार्डचा वापर व विविध पेहराव करून एकाच बँकेत खाते क्रमांक देऊन लाडकी बहीण योजनेचे प्रतीक्षा जाधव हिने पती गणेश घाडगे यांच्या मदतीने एकूण 30 अर्ज भरले. त्यातील प्रतीक्षा पोपट जाधव या तिच्या खात्यावर वडूज येथील माणदेशी महिला सहकारी बँक मध्ये पैसे जमा झाले. अधिक पैसे मिळण्याच्या उद्देशाने तिने ही फसवणूक केल्याने प्रतीक्षा आणि तिच्या पतीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सांगितले.
वडूज पोलीस स्टेशनला काल रोजी गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे. या संदर्भाने हा जो व्यक्ती आहे, हा व्यक्ती मूळचा वडूजचा राहणार आहे. हा व्यक्ती आणि त्याची मिसेस ह्या दोघांना ताब्यात घेऊन त्यांना अटक करण्यात आलेली आहे. ह्या दोघांनी लाडकी बहीण योजनेमध्ये एकपेक्षा जास्त फॉर्म, 30 फॉर्म याच्यामध्ये भरलेले होते. या 30ही फॉर्ममध्ये अकाउंट नंबर मात्र एकच होता आणि याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे आधार कार्ड वापरले होते आणि फोटोग्राफ्समध्ये देखील यांनी फॉर्जरी केलेली होती. त्यामुळे सगळ्या गोष्टींचा एकंदरीत एक त्रिसदस्य समिती ची स्थापना जिल्हा प्रशासनाने केली होती. त्या त्रिसदस्यीय जी समिती आहे त्यांनी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून तसा अहवाल दिला होता प्रशासनाला आणि मग त्या अनुषंगाने काल रोजी याच्यामध्ये स्थानिक जे प्रतिनिधी आहे प्रशासनचे त्यांनी याच्यामध्ये फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्यादच्या अनुषंगाने आरोपीला आणि त्यांचे सह आरोपीला ताब्यात घेऊन सध्या ते कस्टडीमध्ये आहे. त्यांच्याकडून आपण विचारपूस करतोय. त्यांना माननीय न्यायालयाच्या समोर आम्ही हजर करणार आहे आणि गुन्ह्यामध्ये अजून काही गोष्टी आहे का, त्यांच्यासोबत अजून काय सह आरोपी होते का किंवा त्यांनी अजून कुठल्या कुठल्या गोष्टींचा टेक्नॉलॉजीचा वापर याच्यामध्ये केलेला आहे का, त्या सगळ्या गोष्टींचा तपास जो आहे तो सध्या सुरू आहे. हा जो व्यक्ती आहे हा व्यक्ती पैशाच्या आमिषपोटी त्यांनी हा गुन्हा केलेला आहे असं समजून येत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काही त्याचे नातेवाईक होते, त्या नातेवाईकांचे डिटेल्स देखील याच्यामध्ये वापरलेले आहे आणि काही इतर अनोळखी महिला आहे त्यांचे त्यांनी डिटेल्स याच्यामध्ये वापरलेले आहे आणि प्रथमदर्शनी याच्यामध्ये पैशांसाठी हा गुन्हा केलेला असं दिसून येत आहे.
10वी 12वी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
Mobile number 9604066002.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.